हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तुमच्या सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे सकाळची वेळ होती आणि सकाळची वेळ म्हटलं की कसं आपली स्वयंपाकाचीच तयारी असते आणि मी एक गृहिणी आहे, तर माझ्या व्हिडिओची सुरुवात नेहमी ही किचनमधूनच होत असते. तुम्ही भरपूर माझे व्हिडिओज पाहिले असतील तर तुम्हाला लक्षात आलेच असेल की माझी जेव्हा सकाळची कामे असतात तर ती किचनपासूनच सुरुवात होते. तर आता इथे मी सकाळी उठल्यानंतर न आधी चहा वगैरे ठेवून घेतला, त्यानंतर मग आता इथे पीठ मळायला घेतलं आणि आता इथे पीठ जे आहे ना तर ते मी व्यवस्थित असं मळून घेणार आहे. आणि इथे चहा वगैरे ठेवलेला आहे तोपर्यंत. आणि सकाळी सकाळी चहा घेतला की कसं फ्रेश फील होतं. तर आजच्या व्लॉगमध्ये दुसरं असं काही नाही आहे की फक्त माझं जे रुटीन व्लॉग आहे तर तोच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे डेली आपली जी सकाळची कामे असतात तर तीच कामे आहेत जी की मी तुमच्यासोबत आज व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि ही रोजचीच कामे असतात, पण अशी कामे आहेत की जी आपल्याला रोजच्या रोज करावीच लागतात. आपण एक दिवससुद्धा ही जी कामे आहेत ना तर ती स्किप करू शकत नाही. म्हणजे आपल्या रुटीनमध्ये ही रोजची कामे आहेत ना तर ती येतातच येतात. तर आता इथे मी काय केलं, मुगाचा घुटं करायचं होतं, तर आमच्या इकडे घुटंसुद्धा म्हणतात आणि आमटीसुद्धा म्हणतात. तर इथे मी डीमार्टमधून जे मूग आणलेले होते तर मग ते एक वाटी मी घेतले. त्यानंतर मग ते स्वच्छ निवडून वगैरे घेतले, जेणेकरून एखादा खडा वगैरे त्यामध्ये असेल तर मग तो भाजीमध्ये येऊ नये म्हणून मग इथे स्वच्छ मूग जे आहे ते निवडून वगैरे घेतलं. आणि मग आता मी ते व्यवस्थित कुकरमध्ये आता धुवून वगैरे घेणार आहे. आणि मूग जे आहे ते ते स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं, जेणेकरून मग जर थोडाफार जरी कचरा वगैरे राहिला असेल तर तो पाण्याच्या साहाय्याने निघून जाईल. तर आता इथे मी मूग स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर पाणी वगैरे टाकून घेतलं आणि एक पळी तेल टाकलं मी यामध्ये. तर पाणी मला थोडंसं कमी वाटत होतं कारण की मूग शिजल्यानंतर न फुगतात, तर त्याच्यामुळे मग मी आता थोडंसं जास्त पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता इथे मी कुकर गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. तर बरेचदा काय होतं की आपल्याला म्हणजे रोजच्या भाज्यांमध्ये काय करावं हा बराच प्रश्न पडतो. माझंसुद्धा तसंच असतं की रोज काय नवीन भाजी करायची आणि प्रत्येकाची आवडनिवड ही वेगवेगळी असते, तर त्याच्यामुळे मग सगळ्यांच्या आवडीनुसारच करावं लागतं. तर आता इथे मी जीविकाचा टिफिन वगैरे दिला होता तिला सगळा, तर ती स्कूलला गेल्यानंतर मग ज्या काही राहिलेल्या चपात्या वगैरे होत्या तर मग मी त्या लाटून घ्यायला सुरुवात केली. आणि दुसरीकडे मी मुगाची जी आमटी असते तर तीसुद्धा करून घेतलेली होती. आणि रोजच्या भाज्या खाऊनसुद्धा बऱ्याचदा कंटाळा येतो, तर मग त्याच्यामुळं म्हटलं चला आज आपण मुगाची आमटी करून घेऊयात. तर आता इथे मी एका साईडला चपात्या केलेल्या आहेत आणि दुसऱ्या साईडला मी मुगाची आमटीसुद्धा करून घेतलेली होती. आणि त्यानंतर मग आता भात वगैरे लावायचा आणि मग भाकरी करायची. तर असं माझं सकाळचं बिझी रुटीन असतं, म्हणजे सकाळचं खूप फुल स्पीडमध्ये काम करावं लागतं. आणि चपाती तुम्ही माझी बघू शकता किती छान अशी फुललेलीसुद्धा आहे. आणि कसं थोड्या वेळ पीठ जर आपण मळून ठेवलं ना एक पंधरा ते वीस मिनटं तर चपात्या ज्या आहेत ना आपल्या बघा त्या व्यवस्थित अशा फुगतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात, अगदी मऊसूद अशा राहतात. म्हणजे अगदी तुम्ही दिवसभर जरी डब्यामध्ये ठेवल्या आणि संध्याकाळी जरी खायला घेतल्या तरीसुद्धा त्या चपात्या ज्या आहेत ना त्या अगदी मऊसूद अशाच राहतात. त्याच्यामुळे चपात्या खायलासुद्धा छान वाटतं. तर आता इथे मी सगळ्या चपात्या ज्या आहेत ना तर त्या सगळ्या एकदमच करून घेते, ते जेणेकरून मग कसं आपल्यालासुद्धा बरं पडतं. अगदी सकाळचा स्वयंपाक जो आहे तो पटकन उरकून घेतला की. आणि आमच्या इथे जास्त करून म्हणजे नाश्त्यासाठी असे इतर पदार्थांपेक्षा असं चपाती भाजी खाणं सगळेजण जास्त प्रेफर करतात. जसं की तुम्हाला माहिती असेल, माझे जर तुम्ही जुने व्हिडिओज वगैरे पाहिले असतील तर किंवा जुने माझे व्लॉग जर तुम्ही पाहत असाल तर तुमच्या लक्षात आलंच असेल. कारण की आता शेतकरी कुटुंबातील लोकांना जास्त करून कसं असतं, भाजी किंवा मग भाकरी, चपाती, भाजी, भात असं त्यांचं जे जेवण असतं तर ते सकाळचं असंच असतं. त्यांचा नाश्ता जो असतो तो भाजी भाकरीचाच असतो, कारण की दिवसभर सगळ्यांची अशी हेक्टिक कामं असतात आणि त्याच्यामुळे मग कसं त्यांचा आहारसुद्धा व्यवस्थित असला की मग त्यांच्याकडून कामेसुद्धा भरपूर होतात. आणि जशी त्यांची कामे असतात तर त्यानुसार तर त्यांना असं जेवण असायलाच हवं. तर त्याच्यामुळे मग मी आधी सगळा स्वयंपाक वगैरे उरकला, त्यानंतर मग इथे भाकरी करून घ्यायच्या होत्या, तर मग भाकरी करायलासुद्धा घेतल्या. आणि मग आता भाकरी ज्या आहेत तर त्या बाजरीच्या भाकरी आमच्या इथे जास्त आवडतात, तर त्याच्यामुळे मग मी सकाळी नेहमी एक ते दोन भाकरी ज्या आहेत तर तर त्या करून ठेवते. आणि मग जर दुपारी पुन्हा जर कोणाला खायची असेल तर मग पुन्हा दुपारी मी गरमागरम भाकरी करते, कारण की बाजरीची भाकरी तर ती गरम गरमच चांगली लागते. आणि भाकरी जर तुम्ही करून ठेवल्या आणि त्या थंड झाल्या तर मग त्या खायलासुद्धा एवढ्या व्यवस्थित नाही लागत. तर त्याच्यामुळे सकाळी जेवढ्या लागतील तेवढ्याच करते मी. आणि त्यानंतर मग दुपारी जर कोणाला वाटलं की खायचे आहे तर मग गरम गरम टाकून देता येईल, तर मग या हिशोबानेच मग मी करत असते. तर शक्यतो सकाळी एक सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून घेतला, सगळ्यांचा पोटभर नाश्ता झाला तर मग दुपारी एवढी काही म्हणजे भाकरीची वगैरे गरज पडत नाही, कारण की सगळ्यांना एकदा पोटभर खाल्लं की मग नंतर ना एवढं काही नसतं जेवणाचं.
तर त्याच्यामुळे मग दुपारी काही असलं तरीसुद्धा चालतं. तर आता इथे मी आधी सगळा स्वयंपाक जो आहे तो उरकून घेतला. त्यानंतरनं भांडी वगैरे घासून घेतली सिंकमधली सगळी आणि मग आता ती धुवून वगैरे घेणार आहे. आणि कसं सगळा स्वयंपाक झाल्यानंतरनं शक्यतो मी जी भांडी आहेत ना तर ती घासायला घेते, जेणेकरून मग कसं किचन ओटा एकदा रिकामा झाला ना की परत मग आपण ओट्यावरती काही म्हणजे केलं नाही तर मग ओटा आपला असा व्यवस्थित क्लीन दिसतो. आणि सतत काही ना काहीतरी करत राहिलो तर मग सतत बेसिंगमध्ये भांडी पडतच राहतात. तर त्याच्यामुळे मग मी एकदा स्वयंपाकाला सुरुवात केली की आधी सगळा स्वयंपाक जो आहे तो पूर्ण उरकून घेते आणि त्यानंतरच मग ओटा वगैरे व्यवस्थित क्लीन करून दिस ठेवते, कारण की मग मग तो दिसतानासुद्धा व्यवस्थित छान आपला ओटा जो आहे ना तो क्लीन दिसतो. तर त्याच्यामुळे जेवढं काही काम असेल तर तेवढं मी आधीच करून घेते ओट्यावरचं. त्यानंतर मग इथे घरं वगैरे झाडून घेतली, त्यानंतर फरशा वगैरे क्लीन करून घेतल्या. तर मग आता इथे कोथिंबीर आणली होती शेतातली थोडी, कारण की आता सध्या कोथिंबीर खूप महाग आहे. तर मग म्हटलं आता कोथिंबीर आणली होती तर मग ती निसून निवडून वगैरे व्यवस्थित ठेवली. आणि इथे पुढे आता बाहेरचा जो पोर्च आहे तर तो क्लीन करण्यासाठी ठेवलेला होता. आणि इथे मी मोबाईल दगड होता तर त्याला लावून ठेवलेला होता, तर त्याच्यामुळे इथे तुम्हाला थोडंसं दगड वगैरे ठेवल्यासारखं वाटत असेल स्क्रीनवरती, पण आता हे शूट केलेलं होतं तर त्याच्यामुळे मग मी ते तुमच्यासोबत शेअर केलं. तर असं हे दिवस सकाळची माझी कामे असतात, टिफिन, त्यानंतर घरातली जी इतर कामे असतात तर ती मी सकाळी आवरून घेतले. आणि पोर्च थोडासा खराब झालेला होता तर त्याच्यामुळे तो सुद्धा क्लीन करून घेतला. तर ही माझी सकाळची कामे असतात जे की मी अकरा बारा वाजेपर्यंत आवरून घेते आणि रोजचीच ही कामे आहेत जी की आपल्याला करावीच लागतात. तर हे माझं बघा सकाळचं रुटीन असतं, असं हेक्टिक रुटीन असतं सकाळचं खूप. तर चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आजचा जो रुटीनचा व्लॉग आहे तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात.